प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती विचार करते की मला सत्यावर सत्यासमोर लवकरच साहेबाचा चेहरा आणावा लागेल. त्यांनी आता मला प्रॉमिस केलं आहे ना, ते पण मला आता पूर्ण करावं लागेल असं मंजू म्हणते आणि सत्या आणि मंजू निघतात आता. तर इकडं जो पप्प्या आहे तो पप्प्या टपरीवरती त्या पोरांना म्हणत असतो की काय तुम्ही इकडं तिकडं टुकारवाणी हिंडता, अरे काही असं कसं तुमचे लग्न होणार आहे, तुम्ही काहीतरी कामधंदा करा तरच तुमचं लग्न होईल, तसं होणार नाही तुमचं लग्न असं म्हणते. तर आता लगेच ते पोरं म्हणतात की अरे पुरीच भेटा नाही दम, कुठं लग्न व्हायचं आमचंवालं असं म्हणत असतात. तेवढं तिथे मंजू आणि सत्या येतात. तर मंजू गाडीहून खाली उतरते आणि म्हणते की सत्या माझ्यासोबत चालतो करे, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. तर सत्या म्हणतो की वाघमारे काय दाखवायचे, आता काय राहिलं सांगा बरं, तुम्ही दादासाहेबांबद्दल हे नाही ते दाखवू राहिल्या, पण काहीच तुमचे पुरावे सापडत नाही तुमच्याकडे, काही तुम्ही खोटं सांगताय, काय दाखवायचं आहे आता. तर मंजू म्हणते एका ठिकाणी जायचं आहे सत्या चल ना, आणि म्हणते पप्प्या चलणार आहे तू पण, अरे आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, येतो का पप्प्या तू? तर पप्प्या म्हणतो की आलोच मी गाडीवर मागून, जा तुम्ही पुढे. सत्या आणि मंजू पुढे आणि प पप्प्या मागून असं ते जातात आणि त्या जिथे मुकादम ठेवलेला असतो त्या मंजूला माहिती असतं तिथे ते येतात आणि तिथे आल्यावरती आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की चल रे पप्प्या उघड जा दरवाजा, आतमध्ये चल. सगळेजण ते आतमध्ये येतात आणि आता आतमध्ये आल्यावरती आतमध्ये येऊन बघते मंजू तर आतमध्ये कोणीच नसतं. ती म्हणते पप्प्या इथं मुकादम होते कुठं गेले? तर आता लगेच मंजू म्हणते कुठं गेले असेल काय माहिती. तर मग सत्या मंजू लोटतो आणि म्हणतो की काहीच नाही आहे, मला माहिती होतं इथे काहीच नाही आहे, तुम्ही आज मुद्दामून करताय हे पण मला माहिती होतं असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की वाघमारे तुम्ही आता बंद करा, अहो तात्यासाहेबांबद्दल माझ्या मनात विश्वास बंद करा तुम्ही, तुम्हाला काय वाटतं आम्ही दोघांमध्ये तुम्ही भांडणं लावताल, विश्वासघात करताल, असं नाही होणार वाघमारे, तुम्ही काळजी करू नका. अहो असं काहीच नाही आहे, मला माहिती ना हे सगळं खोटं आहे, तुम्हाला काय वाटतं मला हे खरं वाटत असेल का, पण हे खोटं आहे सगळं काही असं म्हणतो. आणि सत्या आता म्हणतो की वाघमारे मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे. सत्या राग राग आता तिथून निघून जातो आणि आता जो पप्प्या आहे तो बाहेर येतो, पप्प्याला पण तो सत्या लुटून देऊन जातो. तर आता लगेच पप्प्या म्हणतो की अगं म्हणजे ते कुठं गेले ना काय माहिती, मी ते पोरांना फोन करून बघतो. तर ते पोरं म्हणतात की आम्ही घरी आलो होतो अचानक आणि काय झालं काय माहिती. तर आता पप्प्या म्हणतो तुम्हाला घरी कोणी यायला सांगितलं होतं, कशाला तुम्ही घरी आलात असं पप्प्या त्यांना बोलतो. मंजू म्हणते की सत्या पप्प्या जाऊ दे आता. तर पप्प्या म्हणतो की खरंच मला माफ कर, माझ्याकडूनच चूक झाली आहे, मी असं करायला नको होतं, कारण की माझ्याकडून चूक झाली, मी जर असं केलं नसतं ना तर खरंच खूप चांगलं झालं असतं, मी त्या पोरांना ते ठेवायलाच नको होतं, मीच थांबायला पाहिजे होतं. मंजू म्हणते की बलमा जाऊ दे, असं काय लिहिलं आहे ना माझ्या आयुष्यात मलाच पण माहिती नाही आहे काय घडतंय आणि काय चाललंय ते, त्यामुळं जाऊ दे बलमा, आणि आता चल मला पोलीस स्टेशनला जायचं आहे, तू पण तो टपरीवर जाय असं म्हणतात. ते दोघं पण निघतात. सत्या इकडे येतो आणि तिथे येऊन बसतो. तर तो म्हणतो की आता काय करायचं आपण येऊ वाघमाऱ्यांचं, खूप टेन्शनमध्ये असतो.
आता इकडं जे तात्यासाहेब असतात ते तात्यासाहेब तिथे आता मुकदमाला आणि त्याच्या बायकोला घेऊन येतात आणि म्हणतात की चला यांची पाहुणचार करायचा आहे. आपण अगोदर किती जोरदार तयारी करून ठेवली आहे पाहुणचार करायची. आणि लगेच आता ते पाहुणचार करायचं म्हटल्यावरती आता ते लगेच नाश्ता वगैरे घेऊन येतात आणि नाश्ता ते घेऊन आल्यावरती आता त्यांना नाश्ता ते देतात. लगेच आता मुकादम आणि त्याची बायको लगेच खायला लागतात, कारण की ते म्हणतात की खूप भूक लागली आहे आणि दोघं पण खात असतात. तर आता लगेच ते दोघांचं पोटभर खाऊन होतं. तर तात्यासाहेब म्हणतात झालं का खाऊन, आता पाहुणचार झाला आहे तुमचावाला, असं म्हणतात. तर आता इकडं जे मंजू असते ती पोलीस स्टेशनला येऊन बसते. तर चित्रकार येतात सत्याला भेटण्यासाठी. सत्याला म्हणतात की सत्या, अरे तुला काही माहिती आहे का हे सगळं कोणी केलं आहे? अरे सत्या, हे सगळं तुझ्या घरातलं पाणी, लाईट हे सगळं बंद ह्या माणसानी केलं आहे. मंजू जे सांगते ना ते खरं आहे, पण कुणाच्या तरी सांगण्यावरून तुझ्या आईनी हे सगळं घडवलं आहे, मला माहिती ना, असं म्हणतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघ पप्पा, तुम्ही काही पण नका सांगू. तेवढ्यात ते बलमान ते एका माणसाला धरून आणतात आणि त्याला हाणत असतात. तर चित्रकार म्हणतात त्याला काय हाणतात, त्या बिचाऱ्याची काय चूक आहे आतमध्ये, असं म्हणतात. तर तिकडं मंजू पोलीस स्टेशनला बसते. तिथे आता मोरे सर येतात आणि मंजू ते उभा राहतात. तर मोरे सर म्हणतात मी सस्पेंड आहे, काळजी करू नका. आणि आता मोरे सर म्हणतात की हे बघा, मला तुम्हाला काहीतरी खबर द्यायची. आत्ताच इथून एक माल वाहतूक गाडी जाणार आहे, त्याच्यामध्ये खूप अंमली पदार्थाची आहे, त्यामुळं तुम्ही लवकर तिच्यावर लक्ष राहू द्या, लोड होणार आहे ती गाडी इथं. तर मंजू त्या म्हणतात की ठीक आहे मोरे सर. मोरे सर म्हणतात लवकरात लवकर. आणि हे बघा, माझा तुमच्या टीमवर पूर्ण विश्वास आहे, मी दुसरं कुणाला सांगितलं नाही, फक्त तुम्हाला सांगितलं आहे मंजू, कारण माझा फक्त तुमच्यावरच विश्वास आहे, बाकी कोणावर विश्वास नाही आहे. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर निघा आणि तिकडे जा, बघा नेमकं कोणाची गाडी आहे. त्यामुळे मला अजून कळलं नाही कोणाची आहे, पण तुम्ही शोधून काढा असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.